प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेतील अंबाबाई मंदिरास 2 कोटीचा निधी, पालकमंत्री सुरेश खाडे नवीन सभामंडप बांधणार. मिरजेचे ग्रामदैवत असलेल्या अंबाबाई मंदिराच्या सभामंडपाच्या नूतन बांधकामासाठी राज्य शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाकडून 2 कोटी रुपयांचा निधी मिळाल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. शासनाकडे या मंदिराच्या सभागृहाच्या बांधकामासाठी 5 कोटी रुपये निधीसाठी प्रस्ताव देण्यात आला असून त्यापैकी 2 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. उर्वरित 3 कोटी पुढील काळात मिळणार असल्याचंही पालकमंत्री खाडे यांनी सांगितलं.
म्हणजे 14 लाख, तर त्यातले 2 कोटी रुपये काल त्याचा GR आला, आज त्यांना. त्यामुळे अंबाबाई मंदिराचे काम 2 कोटीचं आपण स्टार्ट करायला हरकत नाही आहे. सुरुवात केलं तर पुढे आपल्याला पुढचे पैसे मिळतील, त्याबद्दल ते पूर्ण केलं त्याला. त्याबद्दल आपण टेंडर काढून हे काम चालू करू.
आज आम्ही अंबाबाई देवस्थानचे ट्रस्टी जमले आहे. आज आम्हाला एक आनंद होत आहे की आम्ही सभागृहाचं जे दगडी बांधकाम सुरू करण्याचा आमचा जो मानस होता, त्यासाठी मिरजेचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिराचा सभागृह ह्याचा आम्हाला जीर्णोद्धार करायचा होता आणि तो पण दगडी करायचा होता. हे सगळं आम्ही प्रकरण घेऊन श्री सुरेशभाऊ खाडे आमदार यांच्याकडे गेलो. त्यानंतर हे आमचे प्रस्ताव त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांच्याकडं 5 कोटी 14 लाखाचं बजेट दिलं होतं, इस्टिमेट दिलं होतं. त्यातलं त्यांनी त्यापैकी आत्ता तरी 2 कोटी मंजूर केलेले आहेत. उर्वरित त्यांनी काम चालू करा, त्यानंतर पुढचं पण मंजूर करून देतो असं सांगितले. त्यामुळे त्यांचे जाहीर आभार, महाराष्ट्र शासनाचे सुद्धा जाहीर आभार.